श्रावण सोमवारची कथा. फार पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता. त्याला चार बायका होत्या. राजाने प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलेलं होतं. पहिलीला दूध दुभते सांभाळायचं काम सांगितलेलं. दुसरीला स्वयंपाकाचे काम सांगितलेलं. तिसरीला मुलाबाळांना सांभाळायचं काम होतं आणि चौथीला आपली सेवा करायला सांगितली. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढे पुढे बायका आपापसात भांडू लागल्या. पहिली म्हणायची, तूच का मुलाबाळांचं करायचं? दूध दुभत्याचं तू का करू नये? दुसरी म्हणायची, हिनेच का राजाची सेवा करायची आणि आम्ही का करू नये? तिसरी म्हणायची, मीच का स्वयंपाक करावा? अशी चौघींची भांडणं लागली. एके दिवशी हे भांडण राजाच्या कानावर गेले. राजा हे सारं ऐकून खूप उदास झाला. त्याचा चेहरा चिंताक्रांत झाला. तो तसाच उठला आणि राजदरबारात गेला. इतक्यात तिथे वसिष्ठ आले. राजानं त्यांना नमस्कार केला. बसायला आसन दिलं. वसिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं. चेहरा फारच चिंताक्रांत दिसला. वसिष्ठांनी त्यांना त्यांची कारणं विचारली. राजाने सांगितले, मी दिलेल्या कामावरून आता राण्यांमध्ये भांडणं होत आहेत. त्या एकमेकींच्या वैरी बनल्या आहेत आणि हे मला चांगले वाटत नाही. माझे काय चुकले ते मला कळत नाही. तेव्हा ऋषी म्हणाले की आपण याबद्दल इतकी चिंता करू नये. आपण जाऊन याबद्दल राण्यांशीच बोलूया की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे. तेव्हा ऋषी व राजा उठले. राणीच्या महालात गेले. चारही राण्यांना हाक मारली. भांडणाचे कारण विचारलं. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावं? मीच का दूध दुभते सांभाळावे? दुसरी म्हणाली, मीच का स्वयंपाकाचे काम करावं? तिसरी म्हणाली, मीच का मुलांना सांभाळावं? चौथी म्हणाली, मीच का राजांची सेवा करावी? अशी चौघींनी आपली कारणे सांगितली. तेव्हा राजा म्हणाला, मला ह्यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वसिष्ठ अंतर्ज्ञान लावतात. भांडणाचं कारण शोधतात. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले. तिला म्हणाले, अगं, तुला हे दूध दुभत्यांचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. तर मग ऐक. तू आदल्या दिवशी गाय होतीस. रानात नेहमी चरत असायची. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. तू भर दोन प्रहरी त्याच्यावर दुधाच्या धारा धरायची आणि त्यावरती अभिषेक करायची. त्यामुळे तुझ्या ह्या जन्मात तू राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपूर्ण राहिलं. ते पूर्ण करण्यासाठी महादेवांनी ही आज्ञा राजाला दिली. त्यानं ती तुला सांगितली. ती तू मान्य कर. नवऱ्याचं मनी शंकर धर. जसा तो सांगेन तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असं ऋषींनी तिला आशीर्वाद दिला. त्यानंतर राणीने त्यांना नमस्कार केला आणि भांडणं सोडून पुढे ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले. तिला विचारलं, तू का भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाक करायचा याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणांची बायको होतीस. भिक्षा मागत होतीस. तेव्हा दर सोमवारी तू उपवास करायची, भिक्षेला जायची, पण पाचच घरी तू भिक्षा मागायची आणि त्यांचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवायची. ही भक्ती देवाला आवडली. त्याने म्हणून तुला राजाची राणी केली. राजाने तुला जे काम लावून दिलं ते तू मनाने कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा तृप्त कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती महादेवांना पावेल आणि तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. आणि त्यानंतर राणीने ते ऐकलं आणि ती सुखा समाधानाने वागू लागली. आता पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. तिला त्यांनी कारण विचारलं. राणीने सांगितलं. ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं, पूर्वजन्मीची हकीकत सांगितली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. तुला मूलबाळ नव्हते. तू सोमवारी चांगली चांगली फळं महादेवांना अर्पण करत होतीस. दर सोमवारी स्वतः तू उपवास करायची, असा तुझा नेम होता. म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांनी देवानं तुला या जन्मी मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखाने वाग, यातच तुझे कल्याण होईल. तुला महादेव प्रसन्न होतील, असा तिला आशीर्वाद दिला. राणीने नमस्कार केला व सुखाने वागू लागली. आता पुढे काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिला विचारलं भांडणाचं कारण. तिने सांगितलं. तेव्हा ऋषी म्हणाले, मागल्या जन्मी तू घार होतीस, आभाळात उडत होतीस. त्याच्या खाली एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरायची. म्हणून तुला महादेव प्रसन्न झाले. त्यांनी तुला राजाची राणी केली आणि पलंगावर बसवली. जसं त्यांना तू सुख दिलं तसं तू राजाला दे, म्हणजे तू तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारही राण्यांचं समाधान केलं आणि भांडणं मिटवलं. राजाला खूप आनंद झाला व ते दोघे निघून गेले. पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
सोमवारची खूळभर दुधाची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा. परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. दवंडी पेटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवांच्या देवळी पूजेला आले यावं. सर्वांना धाक पडला. आता घरोघरची माणसं घाबरून गेली. कुणाला काही सुचेनासं झालं. कुणाला काही सुचेनासं झालं. राजाने सांगितल्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही. वासरांना दूध पाजत नाही. मुलांना देत नाही. सगळे दूध देवळात नेलं. त्यात गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं घरचं कामकाज आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं. लेकीसुनांना खाऊ घातलं. गाई वासरांना चारा घातला. त्यांचा आत्मा तृप्त केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं. चार तांदळाचे दाणे घेतले. दोन बेलाची पानं घेतली आणि खूळभर दूध घेतलं. आजी देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवांची प्रार्थना केली. हे महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं. तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खूळभर दुधाने भरणार नाही. पण मी आपली भक्तिभावाने ते दूध तुला अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध तिनं गाभाऱ्यात अर्पण केलं. पूजा घेऊन मागे फिरली. इकडे तर चमत्कारच झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे पुजाऱ्याला पाहिलं. राजाला कळवलं. परंतु गाभारा कसा भरला त्याचा काही केल्या पत्ता लागेना. असेच पुढे आणखी दोन सोमवार झाले. पुढे चौथ्या सोमवारी राजा बसला. त्यानंतर म्हातारी आली. तिने दूध टाकले आणि त्यावेळेस गाभारा भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी म्हणाली, घाबरून गेली. राजाने तिला अभय वचन दिलं. तिने कारण सांगितलं. तुझ्या आज्ञाने काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले. मोठ्या माणसांची हाय हाय माती झाली. हे देवाला आवडत नाही. म्हणून तुझा गाभारा भरत नाही. त्याला युक्ती काय करावी असे राजाने विचारलं. तेव्हा आजी म्हणाली, मुलावासरांना दूध पाजावं. घरोघर सगळीकडे आनंद करावा. देवाला भक्तीने पंचामृताने स्नान घालावे. दुधाचा नैवेद्य दाखवावा. म्हणजे देवाचा गाभारा भरेल. देव संतुष्ट होईल. राजाने म्हातारीला सोडून दिलं आणि गावात दवंडी पेटवली. पुढच्या सोमवारी राजांनी पूजा केली. मुलाबाळांना गाईगुरांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून नमस्कार केला, प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो काय, देवांचा गाभारा भरून आला. राजाला खूप आनंद झाला. त्याने म्हातारीला इनाम दिला. लेकसुना घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. चला तर मग आजची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली? आणि हो, आजच्या जे कहाणी होत्या श्रावण सोमवारच्या दोन कथा होत्या, दोन्हीमधूनही खूप काही शिकण्यासारखं आहे. तर तसंच त्यांना जसं फळ मिळालं तसंच तुम्हा आम्हा मिळो हीच आपल्या भोळ्या शिवशंकराकडे, महादेवांकडे प्रार्थना करते. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणि असेच श्रावण महिन्यातील श्रावणाविषयीचे खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्यामुळे चॅनेलशी कनेक्ट राहा. लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल, ही कहाणी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला बाय, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.